आजचा अभंग आहे. लावुनी काहाळा सुखे करितो सोहळा, साधावीत गेलो जना भय नाही सत्य जाणा. गाता नाचता विनोदे टाळ घागरियांच्या छंदे, तुका म्हणे भेव नाही पुढे येतो देव. याचा अर्थ आहे, झांज वाजवून मोठ्या आनंदाने मी भजनाचा सुखसोहळा अनुभव करीत आहे आणि लोकांना मग सत्य सांगतो आहे की अहो, तुम्ही जर हरीचे भजन केले तर तुम्हाला खरोखरच कोणाचेही भय नाही. हरीचे गुण गाताना मी पायात चाळ बांधून व हातात टाळ घेऊन तालामध्ये मोठ्या कौतुकाने नाचत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आणि पहा पहा, यामध्ये कोणतेही भय नाही आणि भगवंत प्रत्यक्ष समोर येत आहेत. हरिभक्त हा नेहमीच भयापासून मुक्त असतो, कारण तो देहात्मबुद्धीतून मुक्त असतो. देहात्मबुद्धीच जीवामध्ये भय उत्पन्न करते. भागवतमध्ये सांगितले आहे, भयं द्वितीयाभिविनेशितः स्यात् ईशादपेतश्च विपर्ययो स्मृतिः. अर्थात भगवंताच्या बहिरंगा मायाशक्तीमध्ये लिप्त झाल्यामुळे जीवात्मा चुकीने शरीराशी तादात्म्य करतो, परिणामी त्याच्यात भय उत्पन्न होते. भगवंतापासून परांमुख झालेला असा तो आपण भगवंताचे दास आहोत ही आपली मूळ स्वरूप स्थिती विसरतो. ही अयोग्य धारणा अर्थात विस्मृती मायाशक्तीच्या प्रभावाने घडते. कलियुगामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे दिव्य नाम यामध्ये कोणताही भेद नाही. जेथे हरिनाम आहे तेथे भगवंत प्रत्यक्ष उपस्थित आहेत. यास्तव हरिभक्त आनंदाने नामसंकीर्तन करतात आणि सर्व भयापासून मुक्त राहतात. जय हरी विठ्ठल.